एकोणीसशे पंचेचाळीसच्या अखेरीस न्यूक्लिअर अटॅकच्या बॉम्बस्फोटात हिरोशिमामध्ये अंदाजे एक लाख चाळीस हजार लोक आणि नागासाकीत चौऱ्याहत्तर हजार लोक मृत्युमुखी पडले होते. असा अंदाज आहे की मृतांपैकी अडोतीस हजार ही फक्त लहान मुलं होती. त्यानंतरच्या काळात वाचलेल्यांपैकी अनेकांना ल्युकेमिया, कॅन्सर आणि रेडिएशनमुळे होणाऱ्या भयानक दुष्परिणामांना सामोरं जावं लागलं. हा जगातला सगळ्यात मोठा नरसंहार मानला जातो. पण थांबा, तुम्हाला वाटत असेल ही जगातली एकमेव ॲटॉमिक दुर्घटना आहे, तर तुम्ही चुकीचा विचार करताय. कारण त्यानंतर अशी अजून एक घटना घडली होती ज्यात हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि ही घटना होती chernobyl दुर्घटना. चर्नोबिलमध्ये नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहाऐंशीमध्ये चर्नोबिलच्या अणुऊर्जा केंद्रात एक टेस्ट घेतली गेली, ज्यामुळे प्लांटमध्ये एकामागून एक स्फोट झाले, ज्यामध्ये अणुभट्टीचाही स्फोट झाला आणि काही क्षणातच एकतीस लोकांचा मृत्यू झाला. ही दुर्घटना इतकी भयानक होती की त्याचे परिणाम पुढे अनेक दशकांपर्यंत जाणवत राहिले. Chernobyl अणुऊर्जा प्रकल्प युक्रेन आणि बेलारूस बॉर्डरवर होता, त्यामुळे रेडिएशनचा खूप मोठा परिणाम झाला. हजारो लोक याला बळी पडले. या घटनेमुळे कॅन्सर होऊन हजारो लोकांचा मृत्यू झाला आणि त्याचं रेडिएशन पुढचे कित्येक वर्ष पसरत राहिलं. पण त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, तर युक्रेनची राजधानी कीव शहरापासून शंभर किलोमीटर अंतरावर प्रिपिएट नावाच्या शहरात Chernobyl हा न्यूक्लिअर पॉवर प्लांट होता. त्या दिवशी झालेल्या भयंकर स्फोटात रिॲक्टरच्या वरच्या भागात स्फोट झाल्याने रिॲक्टर कोर उघडा पडला. हवेत ऑक्सिजनच्या संपर्कात आल्याने ग्रॅफाईट मॉडरेटरला आग लागली आणि रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स मोठ्या प्रमाणावर वातावरणात पसरला. यानंतर लागलेली आग अनेक दिवस जळत होती, ज्यामुळे रेडिओ ॲक्टिव्ह कण युरोपच्या अनेक भागात पसरले. अपघातानंतर इमर्जन्सी घोषित करण्यात आली. शहरातून लोकांना बाहेर काढण्याची व्यवस्था करण्यात आली होती. रात्रभर वाहनांमध्ये भरून लोकांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं होतं. घटनेनंतर सव्वीस तासांनी म्हणजे सत्तावीस एप्रिलपर्यंत प्रिपेड शहर रिकामं करण्यात आलं. कित्येक दिवस लोकांना उलट्या होत होत्या, डोकेदुखी होत होती. मे पर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तीस किलोमीटरचा परिसर रिकामा केला होता. आग विझवल्यानंतर सगळ्यात आधी त्यातून पडणाऱ्या रेडिएशन थांबवण्याचं मोठं आव्हान होतं. हे काम करताना जवळपास दीडशे जवान रेडिएशनचे बळी पडले. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यापैकी काही दिवसातच अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला होता. तिथून निघणाऱ्या रेडिएशनचा प्रभाव दशकांनंतरही तिथे कायम होता. त्यामुळे इथे कॅन्सरसारखे घातक आजार फोफावले आणि लोकांचा मृत्यू झाला. Chernobyl दुर्घटनेत रेडिओ ॲक्टिव्ह रेडिएशनमुळे अनेकांना गंभीर स्वरूपाचे आजार झाले. प्रिप्याट शहर आणि आसपासचा परिसर हा आजही एक्सक्लुजन झोन म्हणून ओळखला जातो, जिथे मानवी वस्ती निषिद्ध आहे. हिरोशिमा आणि नागासाकीवर टाकलेल्या अणुबॉम्बपेक्षा हे रेडिएशन कित्येक पटींनी जास्त होतं. हिरोशिमाच्या तुलनेत चर्नोबिलमध्ये जीवितहानी कमी असली तरी या अपघातामुळे हिरोशिमाच्या चारशे पट जास्त रेडिएशन गॅस आणि सूक्ष्म कण पृथ्वीच्या वातावरणात फेकले गेले. वाऱ्याबरोबरच हे रेडिएशन उत्तर आणि पूर्व युरोपात पसरलं. प्लांटमधल्या दुर्घटनेतनं निघणाऱ्या रेडिएशनचे पन्नास लाख लोक बळी ठरले. कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने चार हजारांपेक्षा जास्त लोक मेले. रशिया, युक्रेन आणि बेलारूसमधले पाच मिलियन लोक रेडिएशनमुळे प्रभावित झाले होते. एका दशकात Chernobyl पॉवर स्टेशनमध्ये चार अणुभट्ट्या बनवल्या गेल्या होत्या.
अपघात झाला तेव्हा दोन अणुभट्ट्यांचं काम चालूच होतं. आता स्फोट कशामुळे झाला नेमका ते सांगतो. सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी रोजी अणुप्रकल्पात चाचणी होणार होती. लाईट गेल्यावर डिझेलचा जनरेटर पंप किती वेळपर्यंत सुरू ठेवता येऊ शकतो, टर्बाईन किती काळ फिरू शकतं, यासाठी ही टेस्ट होती. टेस्टची तयारी एक दोन दिवस आधीच सुरू झाली होती. सव्वीस एप्रिलच्या रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी टेस्टला सुरुवात झाली. दीडच्या सुमारास टर्बाईन कंट्रोल करणारा वॉल सुरू करण्यात आला. टेस्ट सुरू होण्यापूर्वी रिॲक्टरची पॉवर पन्नास टक्क्यांपेक्षा कमी करणं गरजेचं होतं, पण ऑपरेटरने रिॲक्टरची पॉवर खूप कमी केली, त्यामुळे रिॲक्टर अनस्टेबल झाला. अचानक अणुभट्टीतली न्यूक्लिअर फ्युजनची प्रोसेस कंट्रोल बाहेर गेली. त्यांनी रिॲक्टरची ऑटोमिक शटडाऊन सिस्टमही बंद केली होती, ज्यामुळे इमर्जन्सीमध्ये रिॲक्टर लगेच बंद होऊ शकलं नाही. तसंच टेस्ट रात्रीच्या वेळी घेण्यात आली होती, जेव्हा कमी अनुभव असलेले वर्कर्स तिथं होते. ऑपरेटर्सना रिॲक्टरच्या अनस्टेबिलिटीची जाणीव नव्हती आणि त्यांनी टेस्ट पुढे सुरू ठेवली. रिॲक्टरमधलं पाणी मोठ्या प्रमाणात वाफेत रूपांतरित झालं होतं. रिॲक्टरमधली पॉवर अचानक वाढू लागली आणि काही सेकंदातच ती कंट्रोल बाहेर गेली. ऑपरेटर्सने रिॲक्टर बंद करण्यासाठी ग्रॅफाईट रॉड्स आत टाकण्याचा प्रयत्न केला, पण ग्रॅफाईट रॉड्समुळे उलट पॉवर वाढली. यामुळे रिॲक्टरच्या आत प्रचंड मोठा दबाव निर्माण झाला. प्लांटमध्ये गोंधळ उडाला. अणुभट्टी बंद करण्याचे प्रयत्न सुरू असतानाच तिथे मोठा स्फोट झाला. स्फोट इतका जोरदार होता की रिॲक्टरचं छत उडून गेलं आणि बत्तीस जण तिथे जागेवरच गेले. रिॲक्टरच्या स्फोटानंतर लागलेली आग ही सगळ्यात मोठी समस्या होती, कारण ती रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स हवेत पसरवत होती. आग पूर्णपणे विझवण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर करून रिॲक्टरवर बोरॉन, वाळू, चिकन माती आणि शिसं यांचं मिक्सचर टाकण्यात आलं. रेडिओ ॲक्टिव्ह धुराचे ढग हे युरोपभर पसरू लागले होते. त्यामुळे सोव्हिएत युनियनवर इंटरनॅशनल प्रेशर वाढलं होतं, ज्यामुळे तात्काळ उपाययोजनांवर जास्त भर देण्यात आला. रिॲक्टरच्या राहिलेल्या भागांमधून रेडिओ ॲक्टिव्ह रेडिएशनचं पसरणं थांबवण्यासाठी तिथे तात्पुरतं कॉन्क्रीट आणि स्टीलचं एक आवरण म्हणजे सार्कोफेगस बांधण्यात आलं. हे काम एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत पूर्ण झालं. यासाठी सात हजार तीनशे टन स्टीलचा वापर केला गेला. या तात्पुरत्या सार्कोफेगसची अवस्था नंतर खराब होऊ लागली, त्यामुळे रेडिएशन गळतीचा धोका वाढला. त्यामुळे नव्वदच्या दशकात नवीन आणि मजबूत कवच बांधण्याची योजना बनवली गेली. दोन हजार सोळामध्ये रिॲक्टरवर न्यू सेफ कन्फाइनमेंट नावाचं एक अत्याधुनिक स्टीलचं कव्हर बसवण्यात आलं. ते कव्हर किमान पुढचे शंभर वर्ष रेडिएशनची गळती थांबवू शकतं. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये रशियन ड्रोन हल्ल्यात या कव्हरला बाहेरून नुकसान झालं होतं, पण तरीही सध्या परिस्थिती आटोक्यात आहे. रेडिएशनमुळे आसपासच्या जंगलातली झाडं मृत्युमुखी पडली. नंतर या भागाला लाल जंगल म्हणून ओळखलं जाऊ लागलं, कारण तिथल्या रेडिएशनमुळे नुकसान झालेल्या झाडांचा रंग हा लाल झाला होता. त्यानंतर ही झाडं तोडण्यात आली आणि त्यांचे खोडं हे जमिनीत गाडण्यात आले. अणुभट्टीतनं बाहेर पडणारं रेडिएशन थांबवण्यासाठी पूर्ण एरिया कॉन्क्रीटने सील करण्यात आला. आधी इथे फक्त शास्त्रज्ञ आणि सरकारी अधिकारीच येऊ शकत होते, पण दोन हजार अकरामध्ये युक्रेनने हा परिसर पर्यटकांसाठी खुला केला. पर्यटकांना फक्त ठराविक मार्गांवर आणि सुरक्षित ठिकाणी जाण्याचीच तिथे परवानगी आहे. चेर्नोबिलची ही घटना फक्त एक अपघात नव्हता, तर तो माणसासाठी एक धोक्याचा इशारा होता, ज्याने अणुऊर्जेच्या वापराबाबत गंभीर प्रश्न जगासमोर उपस्थित केले. कारण या घटनेचे परिणाम आजही आपल्याला आसपासच्या भागात तिथे पाहायला मिळतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.